आदर्श शिक्षिका सुरेखा भालेराव यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. आदर्श शिक्षिका सुरेखा संजीव भालेराव यांचा सेवापूर्ती सोहळा कलासागर मंगल कार्यालय, नारायणगाव येथील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सन 1988 ते 1999 या कालावधीमध्ये श्री शिवनेर विद्यालय आर्वीच्या माजी विद्यार्थ्यांनी हा सोहळा संपन्न केला. प्रथमच असे पाहायला मिळाले की 25 वर्षापूर्वी ज्या शिक्षकांनी ज्ञानदानाचे पवित्र कार्य केले, त्या शिक्षकांचा सेवापूर्ती सोहळ्यात माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन त्यांचे प्रेम, आदर, कृतज्ञता दर्शविली. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या उक्तीप्रमाणे सन्मानार्थ शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट दिली. श्री रंगदास स्वामी शिक्षण मंडळ आणे या संस्थेत एकूण 39 वर्ष 11 महिने अविरत सेवा केली. त्यांच्या हाताखाली अनेक विद्यार्थी घडले, मोठ्या पदावर जाऊन कार्यरत आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी प्राचार्य व ज्योतिष पंडित रावसाहेब नागरगोजे यांनी शुभेच्छा दिल्या, तर प्रमुख पाहुणे माजी मुख्याध्यापक राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आयुब इनामदार आणि माजी प्राचार्य MA Marathi gold medalist Shobhana Khadke, माजी प्राचार्य बाळासाहेब ढेपे यांनी आपल्या मनोगतातून मॅडमचा जीवनपट प्रस्तुत केला. सुरेखा भालेराव यांचे प्राथमिक शिक्षक रसाळ गुरुजी, वहिनी निशा विश्वासराव, माजी प्राचार्य विलास विश्वासराव, आर्वी गावचे माजी विद्यार्थी, विद्यालयातील व विद्यमान सरपंच भावेश डोंगरे, संजय डोंगरे, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त बाळासाहेब कानडे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी माजी केंद्र प्रमुख परशुराम कोते, भाऊसाहेब जाधव, आप्पासाहेब बडे, नंदराम भालेराव, सुरेश भागवत, आत्माराम जगदाळे, आशालता लोखंडे, जुबेदा मनियार, शालिनी कुटे, निशा दळवी, तारा डुंबरे, संध्या घोलप, तारा दुराफे, मेघना तांबे, मीना कांबळे, कुसुम थोरात, शारदा तोत्रे असे अनेक मान्यवर आणि आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता बुट्टे आणि दत्ता रोकडे यांनी केले, तर आभार संजू भालेराव यांनी मानले.
जे जे विद्यार्थी आजपर्यंत आर्वी आणि पंचक्रोशीमध्ये जे जे विद्यार्थी मॅडमच्या माध्यमातून घडले, ते आज देशात, परदेशात अनेक ठिकाणी उंच अशा पदांवर त्या ठिकाणी त्या निमित्ताने काम करत आहेत. मॅडमची शिक्षणाच्या बाबतीत असणारी तळमळ आणि अत्यंत प्रामाणिकपणे त्यांची काम करण्याची पद्धत आणि एक आपल्या वेळेच्या बाहेर जाऊन त्यांनी त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये फक्त एक नोकरी ह्या दृष्टीने काम न करता आपल्या संस्थेविषयी, आपल्या विद्यार्थ्यांविषयी, हे विद्यार्थी उद्याचं भविष्य कसे घडतील अशा पद्धतीने अत्यंत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मॅडमनी त्या ठिकाणी काम केलं आणि ते करत असतानाच त्यामुळे अनेक असे विद्यार्थी त्या निमित्ताने घडले आणि आज उंच अशा पदांवर त्या ठिकाणी त्या निमित्ताने काम करत आहेत. मी देखील मॅडमचाच विद्यार्थी आणि आज आर्वी गावच्या एका सर्वोच्च पदावर त्या ठिकाणी प्रथम नागरिक म्हणून त्या ठिकाणी काम करत आहे. उद्योग व्यवसाय माझा विद्या डेको ट्रस्ट आणि आराध्या इव्हेंट्स नावाने माझा जो व्यवसाय आहे तो मी आमच्या वडिलांचा व्यवसाय त्या ठिकाणी पूर्व परंपराने त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी सांभाळत आहे. मॅडमच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अतिशय खडतर परिस्थितीमध्ये लहान लहान मुलं असताना मॅडमने जो काही संपूर्ण त्यांच्या कालावधीमध्ये जास्त कालावधी जो आहे तो आर्वीमध्ये त्या ठिकाणी त्या निमित्ताने त्यांना योगायोग त्या ठिकाणी शिक्षणाच्या माध्यमातून आला. सर्वच शिक्षकवृंद त्या निमित्ताने शिकवत असताना अनेक विद्यार्थी त्या निमित्ताने घडले. आजचा हा सेवापूर्तीचा मॅडमचा या ठिकाणी कार्यक्रम पार पडत असताना मॅडमला या ठिकाणी सर्व आमचे आजी माजी विद्यार्थी असतील, 2002ची SSC batch असेल, यांच्या वतीनं मॅडमचं पुढचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं, कारण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आरोग्य खूप महत्वाचं आहे. आई जगदंबेच्या कृपेने त्यांना उदंड असं आयुष्य त्यांना लाभो आणि आतापर्यंत त्यांनी जी काही सेवा शिक्षणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडली, इथून पुढच्या आयुष्यामध्ये त्यांनी त्यांच्या स्वतःच्या काही गोष्टींसाठी थोडासा वेळ त्या ठिकाणी फिरण्यामध्ये त्यांनी द्यावा आणि येणाऱ्या काळामध्ये स्वतःसाठी त्यांनी आपल्या वेळ द्यावा अशी मी त्यांना आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगेल. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला लाभलेले अध्यक्ष नागरगोजे असतील, प्रमुख पाणी इनामदार मुख्याध्यापक राष्ट्रपती पारितोषिक प्राप्त श्रीमंत खडके SK Dhepe sir आणि अनेक आजी माजी सर्व या ठिकाणी विद्यार्थी आहेत. सर्व त्या कालावधीमध्ये सर्व रंगदास शिक्षण मंडळाचे सर्व शिक्षक असतील, सर्व आर्वी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मॅडमला पुढील आयुष्याच्या मनपूर्वक आरोग्यमय या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.